Maharashtra state electricity workers federation आणि इतर कामगार संघटनांनी वागळे इस्टेट ठाणे इथे एकत्र येत प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेविरोधात तीव्र आंदोलन छेडलं. या योजनेमुळे वीज ग्राहक आणि कामगार दोघांनाही मोठं नुकसान होणार असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. संघटनांच्या मते सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन ऊर्जा मंत्र्यांनी दोन हजार चौदामध्ये विधानसभेत ग्वाही दिली होती की सर्वसामान्य ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर बसवलं जाणार नाही. मात्र खाजगी कंपन्या ठाण्यासह महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये स्मार्ट मीटर बसवून ग्राहकांची फसवणूक करतायत. या योजनेमुळे हजारो कायमस्वरूपी आणि कंत्राटी कामगार नोकऱ्यांना मुकतील किंवा खाजगी कंपन्यांवर अवलंबून राहावं लागेल. शिवाय सामान्य ग्राहकांवरही जादा आर्थिक ताण येईल. गुजरात, बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्येही प्रीपेड स्मार्ट मीटर विरोधात आंदोलन सुरू आहे. कामगार संघटनांनी सरकारला ही योजना त्वरित रद्द करण्याची मागणी करताना तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. ग्राहकांच्या हितासाठी सरकारनं या धोरणाचा पुनर्विचार करावा असं आवाहन त्यांनी केलंय.
बारा हजार रुपयाचं जे मीटर आहे त्याची भरपाई कोण करणार आहे याची सुद्धा स्पष्टता नाही आहे. या सर्व जनतेला माहिती नाही आहे. हे माहिती करण्याकरता, याची स्पष्टता येण्याकरता आजचा आमचा विरोध आहे, एवढंच.
मागणी काय करावं?
हा?
मागणी काय?
जर समजा हे आता कसं आहे, कामगाराच्या नोकऱ्या
चोर आहे, अदानी चोर.
काम काम का कामगार जर समजा कामगाराचेच नुसतं प्रश्न नाही आहे, कामगारांमुळे या ठिकाणी नोकऱ्या जाणार नाही आहे, तर या ठिकाणी जनतेचा कृषी कृषी क्षेत्रात जो काही जी डी पीचा ग्रे ग्रोथ आहे, आज या देशाचा जो जी डी पीचा ग्रोथ आहे हा विद्युतच्या प्रणालीवर ठरतो. म्हणजे याच्यामध्ये आमचं योगदान आहे. या देशामध्ये जी हरित क्रांती झालेली आहे, आज या चाळीस हजार खेड्यामध्ये आम्ही सर्वप्रथम या देशामध्ये वीज पुरवली पुरवली आहे, म्हणून या देशामध्ये अन्नधान्याचे दर सुद्धा स्थिर आहे. या सर्व बाबीवरती याचा परिणाम होणार आहे. तेव्हा सामान्य माणसाला जीवन जगणं कठीण आहे. तेव्हा आमचं दायित्व ठरते, कामगार संघटना म्हणून आमचं दायित्व ठरते, नोकरीच्या पहिले आमच्या या ठिकाणी देशाचं हित महत्त्वाचं आहे. याच्यासाठी आम्ही जनजागृती करणार. पुढचं आंदोलन आमचं सर्व जनताला जागृत करून जनतेसोबत आम्ही राहणार आहोत, जनतेसोबत आम्ही सोबत राहणार आहोत आणि येत्या काही दिवसातच आम्ही या सरकारच्या विरोधामध्ये भव्य दिव्य मोर्चा काढणार आहोत. एवढंच या ठिकाणी.